नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याविषयी अतिशय सोपे पाच ओळींचे भाषण बघणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रेखा आहे. आज बारा जानेवारी आपण राजमाता जिजाऊंची जयंती साजरी करत आहोत. त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली झाला. त्या हुशार आणि धीट होत्या. chatrapati shivaji maharaj आंना स्वराज्य स्थापनेत त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
त्यांना माझा शतशः प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.